नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मक्याच्या कणसापासून थालीपीठ बनवणार आहे. तर यासाठी मी इथं एक मकाचं कणीस घेतलेलं आहे. साल कटर जे आपण बटाट्याचं साल काढतो त्या कटरने मी या पद्धतीनं बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरचा वापर करायची गरज नाही. तर अशा पद्धतीने केल्यावर एकदम खिसल्यासारखं मकाचं कणीस होतं. तर आता इथे मी सर्व कणीस अशा पद्धतीनं कट करून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं. तर ही मका मी स्वीट कॉर्न घेतलेला आहे. तर एकदम छान असं मऊसूद असं भाजल्यावर पण थालीपीठ राहते. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे वन थ्री कप आणि इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर एक कप भरून घेतलेलं आहे, जसं लागेल तसं टाकून घ्यायचं याच्यामध्ये. ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, हातावर चोळून घेतलेला आहे. धने जिरे पावडर घेतलेला आहे, तर ह्या थालीपीठमध्ये टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ घेतलेलं आहे मोठे दोन चमचे, ते पण या थालीपीठच्या पिठामध्ये टाकलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण पेस्ट घेतलेली आहे, हळद घ्यायची थोडीशी, लाल तिखट टाकायचे. लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची टाकली तरी चालते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. आता मी इथं अद्रक घेतलेलं आहे, थोडंसं खिसून टाकायचं ह्याच्यामध्ये, यामुळं एकदम छान अशी चव लागते. तर मी याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ एकदम छान असं घट्ट मळून घ्यायचं. आता इथं एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे. तर मी आता चुलीवर थालीपीठ बनवणार आहे. तर इथं मी तवा ठेवलेला आहे चुलीवर आणि गरम झालेला आहे. थोडंसं तेल टाकायचे, पोळपाटावर ओला कपडा ठेवायचा आहे आणि थापून घ्यायचे. तर अशा पद्धतीने एक चपातीच्या उंड्याचा आकार मी इथे घेतलेला आहे आणि इथं मी रोजच्या वापरातला कपडा घेतलेला आहे. तर मी याच्यावर धपाटे किंवा पोळ्या बनवत असते. तर अशा पद्धतीने एकदम पातळ असं थालीपीठ तयार करून घ्यायचे. थोडंसं तेलाचा हात लावायचा वरच्या बाजूला आणि मध्यभागी वेज पाडायचे. आता मी तव्यावर टाकून घेणार आहे. एकदम खमंग असं मी थालीपीठ भाजून घेणार आहे याच्यावर.
सर्व बाजूला असं तेल सोडून घ्यायचे आणि खमंग असं भाजून घ्यायचे. बघू शकता एकदम छान असे चुलीवर पण खमंग असं भाजत आहे. याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ तयार करून घेणार आहे. दोन्ही बाजूला तेल लावून एकदम छान असं खमंग भाजून घ्यायचे. आता इथं सर्व थालीपीठ मी भाजून घेतलेले आहेत. आता एक शेवटचं राहिलेलं आहे, ही पण आता भाजून घेणार आहे. यासोबतच मी खाली आर पडलेला आहे चुलीत, तर मी कणीस भाजायला घेतलेला आहे. तर भाजलेलं कणीस एकदम चवदार लागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.